नवरात्रोत्सवामध्ये देवी दुर्गाची नवरूपांची पूजा केली जाते. यात घटस्थापना, देवीची उपासना, व्रत करणे आणि सामुदायिक नामजप यांचा समावेश असतो. या व्यतिरिक्त गरबा, दांडिया नृत्य हे या उत्सवाचे महत्त्वाचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. नवरात्र उत्सव हा देवी दुर्गाच्या नऊ रूपांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. स्त्री शक्तीला हा उत्सव समर्पित केल्या गेल्याने वाईटावर चांगल्याच्या विजयाचे आणि दैवी शक्तीचे हा सण प्रतीक आहे. नव म्हणजे नऊ आणि रात्री म्हणजे रात्र. या नऊ रात्रींमध्ये भक्त दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा करतात, तसेच देवीचे घट बसवून व्रत करतात. या शारदीय नवरात्र उत्सवात घटस्थापना केली जाते. संपूर्ण नऊ दिवस नऊ रात्री देवीची पूजा आणि गोंधळ घालून देवीच्या मंदिरात हा उत्सव साजरा करण्यात येत असतो. तालुक्यातील माळेगाव येथील सप्तशृंगी मित्रमंडळ सिन्नर आयोजित सुप्रसिद्ध इंडियन आयडल फेम गायनाचा अमोल सकट किरणताई वाघ यांचा गाण्याचा कार्यक्रम मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता. त्याचा परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सप्तशृंगी मित्रमंडळाचे सागर गवारे, रामभाऊ कटारे, गणेश जाधव, सचिन जाधव, योगेश जाधव, स्वप्नील साळवे, सतीश दळवी, संकेत जाधव, विशाल ठोंबरे, तुषार क्षीरसागर आदींसह सर्व सप्तशृंगी मित्रमंडळाच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी सुचल shitole.
करायची का? वा वा वा, सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. बोला सप्तशृंगी माते की. वा वा. मागची मंडळी का उभे? बसून घ्या. मागच्या मंडळींना पण विनंती की बसून कार्यक्रमाचा आनंद घ्या. वक्रतुंड महाकाय कलेता पिंडीवरती महादेवाच्या बेला मी वाहिला, पिंडीवरती महादेवाच्या बेला मी वाहिला. सर्वाधिवंदन घे सप्तशृंगी, तिसरे नमन मी गाऊ कुणाला, तिसरे नमन माझे गाऊ कुणाला, तुळजापूरच्या माझ्या अंबाबाईला, तुळजापूरच्या माझ्या अंबाबाईला, तुळजापूरच्या माझ्या अंबाबाईला, येरमाळ्याच्या माझ्या येडाबाईला, येरमाळ्याच्या माझ्या येडोबाईला, येरमाळ्याच्या माझ्या येडोबाईला. परशुराम माये तुझा आलाया खाईला, परशुराम माये तुझा आलाया खाईला.
माळेगाव तरुण मित्रमंडळ, सप्तशृंगी मित्रमंडळ माळेगाव सालाबादप्रमाणे यावर्षी बी आम्ही आज होमाची पूजा पूजेचा होम केला आहे. भगवतीच्या कृपेने आज आमचे किती वर्ष आहे? हं? वर्ष वर्ष
दोन हजार पंचवीस.
अकरावे का बारा वर्ष आहे. पाय आमची पायदिंडी जाते गडावर. त्या भगवतीच्या कृपेनं आज कुठलाही याचा आम्हाला कमी पडेल नाही आणि इथून पुढे बी आम्ही तिची सेवा करीत राहू अशी तिच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि तिने आम्हाला जय देवा हीच माझी विनंती.
रात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे या वर्षी सप्तशृंगी मित्र मंडळ आयोजित दरवर्षीप्रमाणे आम्ही अ, देवीचा कार्यक्रम तसेच होम हवन करत असतो आणि याही वर्षी कार्यक्रम ठेवला आहे. तर इंडियन आयडल फेमचे आमचे अमोल काय सर नाही अमोल सकट यांना बोलवण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे गीता भीमगीत सॉरी भक्तिगीतांचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला असतो. दरवर्षी आम्ही अ, देवीची पालखी म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेला आम्ही इथून चार तारखेला निघणार आहोत. पायदिंडी हा सोहळा आमचा दरवर्षी होत आलेला आहे. ॲक्च्युली ह्या वर्षी आमचे पंधरावे वर्ष सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही सर्व जणांना घेऊन अगदी व्यवस्थित घेऊन भक्तिगीतांनी घेऊन आम्ही आई भगवतीच्या चरणी जात असतो. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
अ, नमस्कार. सप्तशृंगी मित्र मंडळ माळेगाव यांच्यातर्फे दरवर्षी हा नवरात्र उत्सव साजरा केला जात असतो. त्या नवरात्र उत्सव साजरा केल्याच्या कार्यक्रमाचं आयोजन या मित्रमंडळाने केले आहे. गायकच अमोल सकट हे प्रसिद्ध गायक यांचा यांचा हा कार्यक्रम ठेवला आहे. यानंतर माळेगाव येथून सप्तशृंगी गडापर्यंत पायी दिंडी जात असते. खास करून म्हणे खास करून त्र्यंबकेश्वरवरून इथून कुशवर्ताचं पाणी आणून आणि माळेगावमधून कावडीने ते पायी दिंडी सप्तशृंगी गड इथे नेत जा जात असते आणि तिथे गेल्याच्या नंतर देवीला त्या पाण्याने आंघोळ घातलेली असतात.
आता साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सगळ्याला नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सगळ्याला आज होमाचा कार्यक्रम आहे, सगळ्याला आनंदाने हो. जो भक्ती मेहताचा कार्यक्रम ठेवला आहे ते सगळ्यांनी मस्त पाहावे. आणि आमची सांगायचं म्हणल्याच्या नंतर मी लहान असल्यापासून माझी आजीपासून ही परंपरा आम्ही काढली आहे, करतोय. कावडीचा कार्यक्रम करतोय, होमाचा कार्यक्रम करतोय. आता आम्ही चार तारखेला इथून पायदिंडी गडावर जाणार आहे आणि हे आमचं तिसवं वर्ष आहे. आता इकडून पुढं भगवतीने सगळ्या आनंदी ठेवो आणि अशीच परंपरा चालत राहो. जय आंबे, जय माता दी.